आपण पाहतात माणदेशी न्यूज. बारामती येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सौ सुनेत्रा अजित पवार यांनी नुकतेच म्हसवड येथील श्री सिद्धनाथ जोगेश्वरीचं दर्शन घेतलेले आहे. लोकसभा निवडणुकीनंतर म्हसवड येथील श्री सिद्धनाथाच्या चरणी सौ सुनेत्रा पवार या लीन झालेल्या होत्या. त्यांचा पुजाऱ्यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. त्यांच्यासोबत यावेळेला म्हसवड येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवराज सूर्यवंशी, धनंजय पानसांडे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला पुजारी गणेश गुरव यांनी त्यांचा यथोचित सत्कार केलेला आहे. माणदेशी न्यूजसाठी धनंजय पानसांडे, म्हसवड प्रतिनिधी. म्हसवड येथील श्री सिद्धनाथ जोगेश्वरीच्या मंदिरामध्ये सौ सुनेत्रा अजित पवार यांनी नुकतंच दर्शन घेतलं. यावेळची आपण हे दृश्य पाहत आहोत. यावेळेला येथील पुजारींनी त्यांचा सत्कार केलेला आहे. या सत्काराची दृश्य आपण पाहत आहोत. म्हसवड येथील अनेक कार्यकर्त्यांच्या यावेळेला त्यांनी भेट घेतली व या निवडणुकीमध्ये आपण जिंकणार आहोत असा आत्मविश्वास त्यांनी यावेळेला बोलून दाखवलेला आहे. आपण पाहतात माणदेशी न्यूजची ही दृश्य. सौ सुनेत्रा अजित पवार यांनी म्हसवड येथील श्री सिद्धनाथाचं हे दर्शन घेतलेलं आहे. यावेळेला या दर्शनाचे दृश्य आपण पाहत आहोत. यानंतर म्हसवड येथील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते युवराज काका सूर्यवंशी यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची भेट घेऊन सुनेत्रा पवार यांनी सर्व कार्यकर्त्यांचं आभार मानलेला आहे. आपण पाहतात माणदेशी न्यूज. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.